नमस्कार. गंगा आरती निमित्ताने मला आज इथे यायला मिळालं. मी जेव्हा सगळ्यात पहिली गंगा आरती झाली तेव्हा मी तो प्रसंग, तेव्हा मी स्वतः आरती केली होती आणि आज जेव्हा मी आरती अनुभवत होते तेव्हा मला खरं तर जास्त चांगला अनुभव त्याचा घेता आला. आणि जे आजूबाजूचं वातावरण जे त्यांनी निर्माण केलं होतं, म्हणजे दुधवडे सरांचं जे गायन होतं, जे म्युझिक होतं, त्याच्यानंतर ह्या झांज पथकातल्या ज्या आपल्या बनकर फाट्यावरच्या सगळ्या महिला आहेत त्यांनी जे एक वातावरण निर्मिती झालं होती, खरंच खूप प्रसन्न वातावरण झालं होतं. आरतीला यायला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे मला असं वाटलं होतं की मला आरती मिळत नाही, पण जे नशिबात असतं ते कोणी घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे इथे आल्यावरती मला जो आरतीचा आनंद घेता आला, खूप प्रसन्न वाटतंय. आणि संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने तो योग आला आणि मी खरंच ट्रस्टचं, मंडळाचं, गणेश दादांचं, सगळ्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आणि हे इतकं पावित्र्य जपण्याचं काम केलेलं, मी सगळ्यांचे खूप आभार मानते. आणि तसेच महिलांना जो सन्मान दिलाय त्याच्याबद्दल नक्कीच मी ट्रस्टचे खूप आभारी आहे. धन्यवाद.